नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. काही दिवसांपासून महाराष्ट्रात परप्रांतीय लोकांकडून अनेक घटना अशा घडत आहेत की मराठी माणसाचा अपमान करणे, मराठी भाषेचा अपमान करणे, मराठी लोकांसोबत तुच्छतेने वागणे इत्यादी. अशातच पेण शहरात देखील एक परप्रांतीय महिला येथे येऊन स्वतःचा भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करते. सदर महिला अनेक दिवसांपासून पेण शहरात अनेक मराठी लोकांसोबत वादविवाद आणि अरेरावीची भाषा करते. तसे व्हिडिओ देखील सोशल मीडियातून व्हायरल झालेले आहेत. सदर महिलेला अनेक वेळा समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न केला गेला, पण ही महिला आपण स्वतः महिला असल्याचा फायदा घेत लोकांच्या अंगावर धावून जाणे, त्यांच्यासोबत वाद घालणे असे काही प्रकार करते. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आपणास ही विनंती करत आहोत की सदर महिलेला तात्काळ अटक करून तिच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. जर यापुढे परप्रांतीय असे अरेरावी करण्याचा प्रयत्न करतील त्यांना आम्ही मनसे स्टाईलने उत्तर देऊ आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहील, अशी देखील विनंती यावेळी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajesh Bashte, Mumbai reporter news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.